पुण्यामधल्या हिट अँड रन केस नंतर सगळ्यात मोठा मुद्दा समोर आला तो पुण्यामधल्या वाढत्या पब्सचा. पण पुण्यासारखीच पब्सची वाढती संख्या आहे ती दुसऱ्या एका शहरात, ती म्हणजे मुंबईमध्ये. किंबहुना मुंबईमधल्या पब्सची संख्या पुण्यापेक्षा बरीच जास्त आहे. पुण्यामधलं वास्तव समोर आल्यानंतर मुंबईमध्ये नेमकं काय चालतं, मुंबईमधल्या पब्समध्ये नियमांचं किती पालन होतं, या सगळ्याचा reality check करण्याचं NDTV मराठीनं ठरवलं आणि त्यानंतर जो रिपोर्ट समोर आला तुम्हीच पहा.
पुण्याच्या घटनेनंतर मुंबईत काही पब मालक सतर्क झालेत. अंधेरी पश्चिमेतील काही पब आणि बारमध्ये येताना तरुण तरुणींचं ओळखपत्र तपासून प्रवेश दिला जात असल्याचं पाहायला मिळालं.
मुंबईच्या अंधेरी पश्चिम परिसरात असलेल्या एका बार आणि पबच्या बाहेर आपण आहोत आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर सॅटर्डे नाईट संदर्भात अनेक पार्ट्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण बघतोय या ठिकाणी काय एकूण वातावरण आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी अनेक अ, आता तरुण येतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळ- मिळतं. आपण बघतोय आतमध्ये पार्टी देखील सुरू आहे आणि या ठिकाणी देखील आता पुण्याच्या दुर्घटनेनंतर अवेअरनेस कशा पद्धतीचा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत या ठिकाणी काही अ, या हॉटेल्सचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आप अ, तुम्ही मला सांगा, आज फ्रायडे आहेत, अनेक पार्टीजचं आयोजन क- केलं जातं. आज काय खबरदारी तुमच्या माध्यमातून घेतली जाते आणि विशेषतः पुण्यातली घटना घडू नये यासाठी तुम्ही काही अवेअर झाला आहात का?
आम्ही अ, दर कोणालाही आतमध्ये सोडताना त्यांची I D check करतो आणि अ, आम्ही हे पण काळजी घेतो की the person who is coming inside is not driving, so that we make sure that जे झाले ते पुन्हा होऊ नये. आणि अ, आणि आम्ही ड्रायव्हर लोकांना सजेस्ट करतो की समजा कोणी गाडी घेऊन आलं असेल, मग आम्ही ड्रायव्हर सजेस्ट करतो आणि त्यांना नंबर देतो.
तेच मी तुम्हाला विचारत होतो, कारण आपण बघतो इथे अनेक अ, गाड्या देखील आहेत. अ, हे सगळे गाड्या, काही बाईक्स घेऊन लोक आलेली आहेत. अशा परिस्थितीत अ, जी लोक कॅज्युअल ड्रिंकिंग करून जातात त्यांना तुम्ही काय अपील करता किंवा तुमच्याकडे व्हॅले आहेत का?
ना, आम्ही त्यांना हेच अपील करतो की जे झालंय ते परत होऊ नये कोणा कोणा कोणाबरोबरही, म्हणून अ, लोकांनी अजून काळजी घ्यावी आणि लोकांना बाहेर जाताना अवॉइड करावं. उबर आहेत, अ, ओला आहेत, हे कंपनीज आहेत, टॅक्सी प्रोव्हायडर्स आहेत, ऑटोज आहेत बॉम्बेमध्ये. मग we request that everyone should use public transport while going out and enjoying themselves.
गेले दोन दिवस जी घटना घडली यानंतर लोकांचा काय प्रतिसाद मिळतोय, लोक ऐकतायत तुमचं?
हो हो we are always careful of following the rules आणि लोक पण आम्ही सांगतो तेव्हा ऐकतात.
And because everyone realizes the the consequences, it's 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 a serious issue, so people understand. Yes, आम्ही लोक लोक सपोर्ट करतात आम्हाला.
आपण आपण बघतोय सध्या अ, मुंबईमध्ये बारा वाजलेले आहेत आणि बारा वाजताची ही दृश्य आहेत. दीड वाजेपर्यंतचा वेळ या सगळ्यांना दिलेला आहे आणि नेमकं दीड वाजता या ठिकाणची परिस्थिती मुंबईतली काय असणार आहे हे बघण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत. कारण अ, अ, अनेक ठिकाणी मुंबईत अशी देखील ओरड असते की दीड वाजल्यानंतर मुंबईतले काही हॉटेल्स आणि बार असतील, पब असतील हे सुरू राहतात. मात्र सध्याचं जर चित्र आपण बघितलं तर बारा वाजलेले आहेत, लोक त्यांच्या पार्टीच्या मूडमध्ये आहेत, विकेंड आहेत, मात्र अवेअरनेस घेतला जातो असं सांगितलं तरी जातं, मात्र नेमकी परिस्थिती काय आहे हे आपल्याला आज दीड वाजता नंतर कळेल आणि ते देखील आपण दाखवणार आहोत.
मुंबईच्या ओशिवरा भागात एरवी वर्दळ असणाऱ्या फॅमिली बार रेस्टॉरंटमध्ये आता काहीशी गर्दी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर येणाऱ्या ग्राहकांना बार आणि रेस्टॉरंट मालकांकडून काळजी घेण्याचं सांगण्यात येत आहे.
मुंबईची नाईट लाईफ पुण्याच्या घटनेनंतर नेमकी कशी आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. सध्या साडेबारा वाजले आहेत आणि मुंबईच्या लोखंडवाला ओशिवरा परिसरातल्या एका आपण पंजाबी हॉटेलमध्ये आल- आलो आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते एरवी आलो तर. मात्र आताची दृश्य आपण बघतोय, आता लोकांमध्ये अवेअरनेस आलेला आहे, हॉटेल्स चालकामध्ये देखील अवेअरनेस आल्याचं चित्र काहीसं दिसून तरी येते आणि या ठिकाणी गर्दी कमी आहे आणि लोक देखील आज लवकर हॉटेलमध्ये येऊन लवकर घरी परततानाचं चित्र आपल्याला बघायला मिळते. हॉटेलचे व्यवस्थापक आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, सर, कशा पद्धतीने आपण जर बघितलं तर पुण्याच्या घटनेनंतर तुमच्याकडनं काय काळजी घेतली जाते आणि कसा रिस्पॉन्स मिळतोय?
हमारा तो क्या है, यहाँ पर फैमिली रेस्टोरेंट है, यहाँ पर जो भी आते हैं अपनी फैमिली के साथ आते हैं और हम लोग भी प्रिकॉशन लेते रह रहे हैं कि तब से ज़्यादा ही ले रहे हैं कि हम लोग वहाँ पर उनका अगर कोई इस प्रकार का तो उनका आईडी चेक करके, और अधिकतर हम लोग यहाँ पर बीस साल से हैं, तो जो भी है हम लोग उनको आईडी देख के या ऐसे ही उन लोगों को प्रिकॉशन लेते रहते हैं।
अ, कहीं ना कहीं आज फ्राइडे है, फ्राइडे को लेकर काफ़ी भीड़ रहती है mumbai में, लेकिन लोग खुद अ, चल के अ, अभी अ, घर में रहना पसंद कर रहे हैं, ऐसा आपको दिखाई दे रहा है पुणे के इंसिडेंट के बाद?
हाँ, कुछ ऐसा भी लग रहा है कि थोड़े बहुत क्राउड कम है और लोग कम दिखाई दे रहे हैं।
अ, या सगळ्या ठिकाणी फॅमिलीसोबत आलेल्यांना एकतर त्यांचा I D बघितलं जातं आणि जी लोकं वयाने कमी असेल यांना दिलं जात नाही असं सांगितलं जातं. मात्र हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सच्या गर्दीवर याचा नक्की काहीसा परिणाम आपल्याला विकेंड जरी असला तरी दिसून येतोय.
दुसरीकडे पब आणि क्लब परिसरात mumbai पोलीसही सतर्क झालेत. पोलिसांकडून वाहनांची कडक तपासणी करण्यात येत असल्याचं पाहायला मिळालं.
पुण्यातील पोर्शे कार दुर्घटनेनंतर मुंबई पोलीस देखील ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. सध्या मुंबईच्या लोखंडवाला परिसरामध्ये मी आहोत आणि मध्यरात्रीचे साडेबारा वाजले आहेत. मुंबईच्या रस्त्यावर वर्दळ आपल्याला बघायला मिळतंय. मुंबईच्या लोखंडवाला परिसरामध्ये काही पब्स आहेत आणि या पबच्या परिसरात आता मुंबई पोलिसांचा तगडा बंदोबस्त बघायला मिळतोय. या ठिकाणावरनं बाहेर पडणारे जे काही कपल्स असतात, तरुण असतात, त्यांची तपासणी, ड्रंक अँड ड्राईव्हचा बंदोबस्त देखील पोलिसांकडनं चेक केला जातोय. विना हेल्मेट वाहन चालवणारे असतील, यासोबतच इतर जे काही मुंबईकर मुंबईच्या रस्त्यांवर फिरणारी वाहनं असतील यांची तपासणी देखील केली जात आहे. त्यासोबतच आपण बस बघतोय हा बंदोबस्त आणि वाहतुकीचं जे भरधाव गाड्या असतात त्याचा वेग देखील कमी व्हावा हा देखील उद्देश या बॅरिकेटिंगच्या माध्यमातून पोलिसांचा आहे. आणि अशाच पद्धतीचा बंदोबस्त पहाटे चार वाजेपर्यंत असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांकडनं आपल्याला सांगितलं जात आहे.
एकीकडे तीन चार वाजेपर्यंत चालणारे बार जुहू परिसरात एक दीड वाजताच बंद करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. मात्र पब बाहेर ड्रंक अँड ड्राईव्ह नियमांचे तीन तेरा वाजल्याचं पाहायला मिळत होतं.
मुंबईतल्या जुहू परिसरामध्ये आपण आहोत आणि जुहू परिसर पब्स पार्टीसाठी अत्यंत प्रसिद्ध हा परिसर मानला जातो, नावाजलेला परिसर मानला जातो आणि अशाच एका नावाजलेल्या पबच्या बाहेर आपण आहोत. आणि आता आपण जर बघितलं तर दीड वाजले आहे आणि या पब, हा जो पब आहे आता पोलीस या ठिकाणी पोहोचले आणि पोलिसांकडनं आता दीड वाजता हा पब बंद केलेला आहे आणि जितके तरुण, जितके ग्राहक तरुण तरुणींसह या पबमध्ये होते त्यांना बाहेर पडण्यास सा-, सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही पबमधनं बाहेर पडलेले तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आप मुझे बताइए, पार्टी चल रही थी आपकी, क्या कुछ मीन्स क्या एक्सपेक्ट कर रहे थे और क्या हुआ आज?
हाँ, हम एक्सपेक्ट कर रहे थे कि ये सुबह तीन बजे तक चलेगी, लेकिन अ, जो पूना में जो केस हुआ उसके कारण पुलिस ने आया और उन्होंने बोला कि आप बंद कर दीजिए, अभी एक बजे का टाइम है, तो ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं है हमको उसमें।
लेकिन जब आप एंट्री कर रहे थे तब ऐसा कुछ आपको बताया गया था इसके बारे में? और इसके पहले यहाँ पार्टी के लिए आए थे आप?
नहीं नहीं, हम
हंड्रेड परसेंट हम यहाँ आए हुए हैं और बहुत अच्छी जगह है, बट हमें कुछ नहीं बताया गया था। हम हम आए बारह बजे थे और एक बजे पार्टी बंद हो गई, डेढ़ बजे। We are very disappointed. तीन बजे तक पार्टी चलनी चाहिए थी और हमें पता नहीं था, पुलिस आ गई और अभी हमने ड्रिंक्स मंगाई थी और सब रुइन हो गया।
ले, लेकिन कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन कोई प्रॉब्लम नहीं है। अगर पुलिस का ये है डिसीजन कि बंद करना है तो हम we are okay with that.
तर आपण याबाबत बघतोय, या ठिकाणचे जे पब्स आहेत, जी माहिती आपल्याला मिळाली होती हे पब तीन वाजेपर्यंत सुरू असतात अशी माहिती मिळाली होती. आणि दुसरीकडे आपण बघतोय या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त, कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त पोलिसांचा नाही, अक्षरशः जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. कुठेही drink and drive checking Mumbai पोलिसांच्या माध्यमातून केली जात नाही.
जे प्रकार घडतायत, पुण्यातील पोर्शे कार सारखं प्रकरण घडतायत, हे प्रकरण टाळण्यासाठी खरं तर पोलिसांचा अशा ठिकाणी चोख बंदोबस्त असणं अपेक्षित आहे. ड्रिंक अँड ड्राईव्ह चेक करणं अपेक्षित आहे. मात्र हे होताना आपल्याला आपल्याला दिसत नाही. ह्या हे पब कुठल्याही परिस्थितीत आपल्याकडे काही व्हिडिओज आहेत ज्या ज्यावेळी या पबमध्ये एक वाजता प्रवेश दिला जात होता आणि त्यावेळी सांगण्यात येत होतं की पार्टी तीन वाजेपर्यंत चालेल, मात्र पोलीस आले, पोलिसांना येऊन हे पब बंद करावा लागला. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलिसांकडनं ड्रंक अँड ड्राईव्हसाठी किंवा कुठल्याही पद्धतीचं मद्यप्राशन करून लोक गाड्या चालवत आहेत का हे तपासण्यासाठी कुठलीही यंत्रणा या परिसरात असल्याचं आपल्याला दिसून येत नाही. मुंबईच्या जुहू परिसरातला अत्यंत नामांकित क्लब आहे. तर एकाच इमारतीत तीन ते चार क्लब रामी गेस्ट लाईनचे आहे आणि या ठिकाणचं हे चित्र आपल्याला बघायला मिळतंय.
इतकंच काय तर पब परिसरात राहणाऱ्या नागरिकांनाही या सर्व वर्दळीचा त्रास सहन करावा लागत असल्याची तक्रार समोर आली.
आपल्यासोबत जुहू परिसरातल्या पबच्या आजूबाजूला असलेले काही लोक आहेत जे स्थानिक रहिवासी आहेत आणि त्यांना देखील या पबचा त्रास होत असल्याची तक्रार त्यांची आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. आप मुझे बताइए, आप कहाँ रहते हो और क्या कुछ एक्सपीरियंस आपको इन पब का आ रहा है?
मैं यहाँ से बस दो मिनट दूर रहती हूँ और रोज़ रात में यहाँ पे ट्रैफिक जाम रहता है, घर पहुँचना ही मुश्किल है। रोज़ का केओस है इधर, रोड्स भी बन रहे हैं, but yeah it gets over very late और रोज़ का ये ट्रैफिक इशू है ही।
लेकिन जो लेट की आप बात कर रहे हैं, हर रोज कितने बजे तक आपको इस प्रकार का माहौल दिखाई दे रहा है देता है? लेकिन क्योंकि आपको हम मैं बताना चाहूँगा, गवर्नमेंट की जो रेगुलेशन है वो डेढ़ बजे तक की ही है.
नहीं, ढाई तो ढाई तीन होता है इधर जी, ढाई तीन बजता है, हमको घर पे आते आते लेट होता है.
कई सारे लोग हम देख रहे हैं कि जो ड्रिंक करके गाड़ी चला रहे हैं, तो आपको कभी ऐसा बंदोबस्त दिखाई दे रहा है?
नहीं, ड्रंक ड्राइविंग पे तो बहुत स्ट्रिक्ट एक्शन होना ही चाहिए एंड I personally, police तो करती ही है, बट uh, सब होटल वालों को भी I think comply करना चाहिए सब रूल्स के साथ.
नहीं, लेकिन अभी हम देख रहे हैं कोई पुलिस वगैरह नहीं दिख रही है यहाँ पर, तो ऐसा ही रहता है रोज?
कॉप्स आते हैं, आके बंद भी करवाते हैं, but I think it should be more strict.
आपण बघतोय पोलीस येतात, पोलिसांकडनं बंद केलं जातं, मात्र अडीच वाजेपर्यंत या ठिकाणचे पब सुरू असल्याची तक्रार आपल्यासोबत या ठिकाणच्या स्थानिक रहिवाशांनी केलेली आहे.
रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या पबच्या वेळेवर काही ठिकाणी बंधन घालण्यात आलेलं आहे. मात्र पब परिसरात सर्रासपणे वाहतूक नियमांचं उल्लंघन होत असल्याचं स्पष्ट दिसत होतं.
रात्री दीड वाजल्यानंतर मुंबई पोलिसांनी पब बंद केले खरे, मात्र वाहतुकीची कोंडी ज्या परिसरामध्ये पब आहे तर त्या परिसरात मोठी वाहतुकीची कोंडी आपल्याला दिसून येते. आपण सध्या मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये आहोत. ही जुहू नोवाटेल हॉटेल बाहेरची दृश्य आहे. नोवाटेल हॉटेल परिसरात असलेले पब जे आहे हे पब बंद मुंबई पोलिसांकडनं करण्यात आले, मात्र आता या परिसरात मोठी वाहतुकीची कोंडी झालेली आहे. तर पबमधनं अनेक लोक बाहेर पडत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मात्र पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग सारखी घटना होऊ नये, पुण्यासारखी घटना मुंबईमध्ये होऊ नये यासाठी कुठलीही तयारी मुंबई पोलिसांची किमान पश्चिम उपनगरात दिसून येत नाही. कुठल्याही पद्धतीचा ड्रिंक अँड ड्राईव्हचा बंदोबस्त पबच्या बाहेर दिसून येत नाही. आपण जर बघितलं तर मुंबईच्या काही ठिकाणी अशा पद्धतीचा बंदोबस्त होता, मात्र ज्या ठिकाणी खरोखर अशा पद्धतीचा बंदोबस्त मुंबई पोलिसांचा असणं गरजेचं आहे त्या ठिकाणी नाही. आपण बघतोय या ठिकाणावरनं बाहेर पडणारे जे क्राऊड आहेत, बाहेर पडणारे तरुण तरुणी आहेत, ते सहज आपलं वाहन या ठिकाणावरनं चालत वाहन चालवत घेऊन जाऊ शकतात. ही बघतोय आपण वाहनं, तरुण जे आहेत ते आपलं वाहन स्वतः चालवत जातानाचं चित्र बघायला मिळतं. हे सगळी गर्दी पबमधनं बाहेर पडलेली आहेत, मात्र तरी कुठल्याही पद्धतीच्या वाहतुकीच्या नियमांचा वचक, वाहतुकीच्या नियमांचा धाक या तरुणाईवरती दिसून येत नाही. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.